गेल्या काही दिवसांपासून बरेच कलाकार सध्याच्या मराठी सिनेसृष्टीबाबत खंत व्यक्त करताना दिसत आहेत. काही दिवसांपूर्वी ज्येष्ठ अभिनेते शशांक शेंडे यांनी मराठी सिनेसृष्टी ऑक्सिजनवर असल्याचं गंभीर विधान केलं होतं. यानंतर आता लोकप्रिय दिग्दर्शक, निर्माते, लेखक, अभिनेते महेश मांजरेकर यांनी मराठी सिनेसृष्टीबाबत मोठं वक्तव्य केलं आहे. मराठी चित्रपट दिवसागणिक मागे मागे जात आहे, असं महेश मांजरेकर म्हणाले. नुकतेच महेश मांजरेकर आणि त्यांची पत्नी मेधा मांजरेकर यांनी महाराष्ट्र टाइम्सच्या मटाकट्टावर उपस्थिती लावली होती. यावेळी महेश मांजरेकर यांनी सध्याच्या मराठी चित्रपटाच्या परिस्थितीबाबत आपलं परखड मत व्यक्त केलं. महेश मांजरेकर नेमकं काय म्हणाले हे या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. महेश मांजरेकर म्हणाले, भारतीय सिने व्यवसायाची मोठी बाजारपेठ महाराष्ट्र आहे, पण तिकडेच मराठी चित्रपटांचं मूल्य शून्य आहे. मराठी सिनेसृष्टीत सर्वच अभिमन्यू आहे. चित्रपट कसा करायचा हे त्यांना अचूक माहिती आहे, पण तयार केल्यानंतर तो प्रेक्षकांपर्यंत कसा पोहोचवायचा याचं ज्ञान नाही. त्यामुळे मराठी चित्रपट दिवसागणिक मागे मागे जातंय. त्यात मराठी चित्रपटाचं बजेट तुटपुंज असते आणि आपली स्पर्धा दोनशे कोटी निर्माती मूल्य असलेल्यांशी होते. पुढे महेश मांजरेकर म्हणाले की, मी आता कमी बजेटचा चित्रपट करणार नाही असं ठरवलं आहे. चार पाच कोटी रुपये घेऊन अनेक निर्माते माझ्याकडे येतात. तुमचे पैसे वाचवा असं मी त्यांना सांगतो. तर आता एका बिग बजेट मराठी चित्रपटाची प्रतीक्षा आहे. त्यामुळे चित्रपटगृह भरेल, जी पुन्हा मराठी सिनेसृष्टीला उभं करेल. जो पुन्हा मराठी सिनेसृष्टीला उभं करेल. आपले सर्व कलाकार, तंत्रज्ञ हे इतर कोणत्याही सिनेसृष्टीतल्या कलाकारांपेक्षा अव्वल आहेत. या दरम्यान महेश मांजरेकरांच्या आगामी कामाबद्दल बोलायचं झालं तर त्याने दिग्दर्शित केलेला एक राधा एक मीरा हा चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. अभिनेता गश्मीर महाजनी आणि मृण्मयी देशपांडेची प्रमुख भूमिका असलेला हा चित्रपट सात फेब्रुवारीला प्रदर्शित होणार आहे. याशिवाय महेश मांजरेकरांचा पंचवीस एप्रिलला देवमाणूस नावाचा चित्रपट येत आहे. या चित्रपटात महेश मांजरेकर यांच्यासह अभिनेत्री रेणुका शहाणे, सुबोध भावे, सिद्धार्थ बोडके हे महत्त्वाच्या भूमिकेत झळकणार आहेत. तर मराठी सिनेसृष्टीबाबत तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.